पुणे कल्याण नगर परिसरात शनिवारी रात्री झालेल्या उशिरा अपघातात तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेत संजय राऊत यांनी पोलीस आयुक्त यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच जनतेने आंदोलन करावं असेही संजय राऊत म्हणाले. पुणे अपघातात आरोपीला विशेष ट्रीटमेंट दिली जात असल्याचाही पोलीस ठाण्यातील CCTV footage viral झाला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करा, फडणवीस यांच्या पोलीस आयुक्तांना सूचना. पुणे अपघात प्रकरणी छत्रपती संभाजीनगरमधून विशाल अग्रवालला अटक करण्यात आली आहे. अल्पवयीन वेदांतला मद्यप्राशन केल्याने कोजी आणि ब्रेक पबच्या मालकांनाही अटक करण्यात आली आहे. विशालच्या वडिलांकडून पार्टीला परवानगी दिली होती. वडिलांनीच कोर्स कार दिली होती. मद्यप्राशन करत असल्याचा वडिलांना माहीत होतं. अल्पवयीन विशालला कोजी पब मालकाने मद्य दिल्याप्रकरणी पब मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पब मालक पोलिसांच्या ताब्यात आहे. अपघातातील आरोपी वेदांतचा पोलिसांना जबाब सादर केल्याची माहिती हवी आहे. आरोपीचे दारू पितानाचा CCTV footage असताना अहवाल निगेटिव्ह कसा आला असा सवाल उपस्थित झाला आहे. पुणे अपघाताची न्यायिक चौकशी व्हावी, विजय वडेट्टीवार याची मागणी आहे. रवींद्र धंगेकरांचे पुणे अपघातातील आरोपी वेदांत अग्रवालला दारू पितानाचा व्हिडिओ ट्वीट, व्यवस्थेतला पैशाची पेस्ट आवडली, मग अकोलात टेस्ट निगेटिव्ह, धंगेकरांची टीका. पुणे ड्रिंक अँड ड्राईव्ह अपघाताने आता राजकीय वळण घेतले असून यावर विविध राजकीय पक्षाचे नेते टीका करीत आहेत. मात्र यात पुणे पोलीस आयुक्त लक्षात केले जात आहे. पुणे पोलीस आयुक्त कधीही बडतर्फे होऊ शकतात अशी भीती आता निर्माण झाली आहे. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, पुन्हा.